कोथरूडमधील 3 मुलींसोबत तपासादरम्यान पोलिसांकडून गैरवर्तन करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला होता. त्यानंतर संबंधित मुली आणि विविध संघटनांकडून पुणे पोलीस आयुक्त कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. मात्र पोलिसांनी त्या 3 मुली आणि आंदोलन करणाऱ्यांवरच गुन्हा दाखल केलेला. त्यानंतर संबंधित मुलींनी पुणे सत्र न्यायालयामध्ये याचिका दाखल करून पोलिसांवर कारवाईची मागणी केली होती. त्यानंतर न्यायालयाने 6 पोलिसांवर गुन्हे दाखल करण्याचा आणि या प्रकरणाचा तपास एसीपी दर्जाच्या अधिकाऱ्यांकडून करण्याचे आदेश दिले होते. या निर्णयाच्या विरोधात पुणे पोलिसांनी आपली बाजू ऐकून घेण्याची विनंती केलेली, तर पोलिसांची बाजू ऐकून घेतल्यानंतर देखील न्यायालयाने 6 पोलीस अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिलेत. पोलिसांनी अधिकारांचा गैरवापर केल्याचं न्यायालयाने म्हटलंय.
या FIR मध्ये जे 8 आरोपी पहिल्या दिवसापासून आम्ही सांगतो की त्याच्यामध्ये अमोल कामटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक छत्रपती संभाजीनगर, संजीवनी शिंदे police constable Chhatrapati Sambhajinagar, Dhananjay Sanap police अधिकारी सायबर विभाग, विनोद परदेशी पोलीस हवालदार छत्रपती संभाजीनगर, प्रेमा पाटील सहाय्यक पोलीस निरीक्षक kothrud police station, Shruti Kadne मपोष kothrud police station आणि सखाराम सानप निवृत्त पोलीस कर्मचारी, हे सगळे 8 आरोपी या ठिकाणी असणार आहेत. किडनॅपिंग असेल किंवा क्रिमिनल ट्रेसपास असेल किंवा डेकॉइटी असेल, विनयभंग असेल, असे सेक्शन गंभीर सेक्शन दाखल झालेले आहेत. ॲट्रॉसिटी ॲक्टचे सेक्शन 31R, 31S आणि 31W सारखे गंभीर सेक्शन अंतर्गत FIR होत आहे.